Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धन्यवाद. हे बघा कसा कुरकुरीत झालेला आहे चिवडा. हे पहा, हे बघा कसा आवाज येतोय. आणि माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चला मैत्रिणींनो, आजची रेसिपी खूप खास होणार आहे आणि ती कोणासाठी आहे तुम्ही नक्की बघा. तर माझा गोड नातू अंशूसाठी मी आज मखाण्याचा चिवडा बनवते. साजूक तूप घेते. त्याची फरमाईश असते, आई तू मला काय बनवणार? मग तो सांगतो, आई मखाण्याचा चिवडा बनव किंवा मग पराठे बनव, असं सांगतो तो. आता बोलायला लागला ना, तीन साडेतीन वर्षाचा आहे, स्कूलला जातो. मग त्याचं असं असतं, त्याच्यासाठी काही ना काही बनवावंच लागतं. चला तर आता आपण जिरे टाकून घेऊ एक चमचा. थोडे काजू घेतले, सॉरी बदाम, काजू चांगले तुपावर परतून घेऊ आपण आता. चार पाच कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा हळद घेतोय आपण, मिरची पावडर घेतोय अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण. मखाणे घेतले दोन वाट्या, छोट्या दोन वाट्या होतील एवढं. खूप छान असतं मखाणे, लहान मुलांना मोठ्यांनाही तुम्ही देऊ शकता. मधल्या वेळेस खाण्यासाठी हा चिवडा खूप छान आहे पोरांसाठी. तरच हा चिवडा परतवायचा असतो. ते कुरकुरीत व्हायला थोडा वेळ लागतो ना, पाच मिनिटं तरी लागतात, म्हणून स्लो गॅसवर असा हलवत राहायचा. आणि तुम्ही हवाबंद डब्यात ठेवला ना हा चिवडा तर आठ दिवस मस्त कुरकुरीत राहणार. पटकन मुलांना कुठे जायचं असेल टिफिनसाठी म्हणा किंवा त्यांना भूक लागली तर आपण देऊ शकतो.
त्याच्यासाठी ते स्लो गॅसवरच याला आपण भाजतोय. थोडं एक चमचा तूप घेतोय अजून. साजूक तुपाचा वापर करायचा, लहान मुलांसाठी शक्यतो खूप चांगलं असतं. आपलं घरचंच तूप वापरायचं. बघा स्लो गॅसवर मी अजून परतवतच आहे. हे पहा दोन ते तीन मिनिटं झाले. फुल गॅस केला किंवा मीडियम बी ठेवला ना तर ते मखाणे जळू शकतात, म्हणून स्लो गॅसवरच ठेवायचा. आणि गॅस बंद करून आहे ना दहा मिनिटं झाकून ठेवायचे गरम कढईत कुरकुरीत होईपर्यंत, आणि नंतर डब्यात भरायचा हा चिवडा. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी दोन मिनिटांसाठी झाकून ठेवते आणि गॅस बंद करणार आहे. आता छान कुरकुरीत होतो मग चिवडा. गरम कढईतच ठेवायचा, अजून दहा मिनिटं गरम कढईत ठेवायचा, मग भरायचा डब्यात. हे बघा कसा कुरकुरीत झालेला आहे चिवडा. हे पहा, हे पहा कसा आवाज येतोय. आणि माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.
अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.